उर्दू शिक्षक संघटनाच्या वतीने बत्तीस शिक्षकांना आदर्श पुरस्कार वितरण. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना शाखा जिल्हा अकोला यांच्या वतीने अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद, मनपा व खाजगी शाळेतील एकतीस शिक्षकांना बुधवारी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक प्रसिद्ध उद्योगपती विवेक पारसकर हे होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुफ्ती अशफाक कासमी हे होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून योगेश वडाळ, जिल्हा परिषद सदस्य अकोला, विभागीय कार्याध्यक्ष अनिसोद्दीन, ज्येष्ठ कवी तुळशीराम बोबडे, महिला आर्थिक विकास महामंडळ व्यवस्थापक नेहल समीर शेख, सुनीता धुरंदर, जिल्हाध्यक्ष शाहिद इक्बाल खान यांची उपस्थिती होती. यावेळी मोहम्मद खान, फिरोज खान, फुजेल सलीम, मोहम्मद एजाज विकार, परवेज सायद, इरफान मोहम्मद जकीर जाकीर, गुल ए राणा, हाजरा परवीन, नूर अहमद, मोहम्मद फारूक, मोहम्मद अयूब शेख, इरफान जफर कुरेशी, इम्रान हुसेन, राहुल अमीन, नफीस अहमद, नवेदुल्ला, वासिमुद्दीन, नावेद अंजुम, सैदी सय्यद सादिक, मोहम्मद फारूक, नुजहत जबीन, गौसिया फरहत, अहमद अजीज, मोहम्मद निजाम, अहमद वहीद, अब्दुल रशीद, सलमा नजम, तबस्सुम फातिमा, शहनाज बी, शेख राजिक, त्याचबरोबर उबेद उल्लाह खान, सय्यद अतीक, मोहम्मद आबिद, इम्रान अली आदी जिल्ह्यातील शिक्षकांना पुरस्कार वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राजू कुरेशी व शगुफ्ता जमाल मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाला अकोला जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शिक्षकांची उपस्थिती होती, अशी माहिती आदर्श शिक्षक तथा डॉक्टर शाहिद इक्बाल खान, सरफराज खान यांनी दिली. या प्रसंगी कार्यक्रमामध्ये सर्व शिक्षकांचे गुणगौरव म्हणून अ भा उर्दू शिक्षक संघटना व खालिद बिन वालिद शिक्षक संघटनाच्या वतीने अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगर परिषद, मनपातील बत्तीस शिक्षकांना मेमारे कॉम अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.